I have been vlogging for years, but today is the first time I'm uploading it. Banner कॅनवाच्या मदतीने तयार केला आहे आणि डिस्क्रिप्शन पण ॲड केलं आहे. So please subscribe and this is the profile photo. तिथे व्लॉगर लिहिलं आहे असं. व्लॉगची सुरुवात आपण बाप्पांचा आशीर्वाद घेऊन करूया. सो आम्ही आलो आहे चिंतामणी गणपती इथे, जे की अष्टविनायकांपैकी एक आहे. आमच्या नवीन गाडी ठेवायला आम्ही ह्या शॉपमध्ये गणपती बघतोय आणि ह्यातला हा सिल्वरवाला क्यूट छान वाटला. त्याच दुकानात उंच आणि उभ्या स्वरूपातील गणपती बाप्पांची मूर्ती काचेत शोपीस म्हणून ठेवली होती, जी की टू साइडेड होती. त्याच्या पाठीमागे एक आरसा होता आणि त्या आरशातून आपण त्यांचं दुसरं स्वरूप बघू शकतो, जे की बालाजींचं होतं. नेक्स्ट आम्ही रामदरा मंदिराकडे चाललो आहे आणि इथले रस्ते खूपच वाईट होते, डेंजर होते आणि ह्याच्या रस्त्याच्या बाजूने तुम्ही तळं बघू शकता, जे की खूपच जास्त स्वच्छ होतं, खूपच कचरा होता. या मंदिराच्या चारही बाजूनी पाणी आहे, त्यामुळे इथला निसर्ग खूपच सुंदर दिसतो आणि इथे पण इतकी शांतता असते जर आपण वीकडेजला आलो तर.
निसर्गरम्य वातावरण आहे इथे. आता आम्ही चाललेलो आहोत सीझन्स मॉलमध्ये घाई घाई करून पप्पांना घेऊन आमच्या.
आणि जर नेलं नाही तर खूप भोंगपास करणार आम्ही.
नाही न्यायलाच पाहिजे की बाई, आमच्या मम्मीचा फोटो संपत नाहीत, कधीच संपत नाहीत. बघायचं असेल तर बघा, आमच्या मम्मीचा कधीच फोटो.
नाही जात तर पड.
हा, इकडे बघताना काढा, तिकडे बघताना काढा, तिचे फोटो कधी. तिथे त्यांच्यासाठी कुरकुरे खायला टाकलेत लोकांनी.
खाल्लं का तरी?
कुरकुरे खाल्ले का? हो म्हणतो.
आमचा प्रवास सुरू झाला तेव्हा रस्ता खूपच सुंदर वाटत होता, पण पुढे जाताच ताम्हिणी घाट सुरू झाला आणि रात्रीची वेळ असल्यामुळे प्रवास जरा कठीण वाटू लागला. ताम्हिणी घाटाचे झिगझॅग रस्ते थोडे धोकादायक वाटत होते, पण आमचे ड्रायव्हर काका एकदम प्रो निघाले. त्या अरुंद वळणदार रस्त्यावर ते बस इतक्या सहजतेने फिरवत होते की मनात भीतीपेक्षा विश्वासच जास्त वाटत होता. गडावर पोचल्यावर एकामागोमाग एक ठिकाण पाहायला मिळाली. महादरवाजा, गडाचा भव्य आणि मजबूत प्रवेशद्वार. राजदरबार, जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला, त्या जागेची भव्यता आजही जाणवते. जगदीश्वर मंदिर, गडावरचं शांत आणि पवित्र ठिकाण. प्राचीन काळाची बाजारपेठ, जिथे त्यावेळेचं जीवन डोळ्यासमोर उभं राहतं. आणि होळीची माळ, गडावरची मोकळी जागा, जिथे उभं राहिल्यावर गडाचं विशालपण कळतं. रायगड ट्रेक करताना मला असं वाटलं की मी फक्त एक गड चढत नाही आहे, मी इतिहास अनुभवतीये. प्रत्येक पायरी थकणारी होती, पण मन मात्र खूप शांत होतं. रायगड मी फक्त पाहिला नाही, मी रायगड अनुभवला.
शिवबानं सांगावा धाडलाय रे, वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, नमः पार्वती पते. हर.